नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण एक नवीन प्रकारचे गणितीय कोडे शिकणार आहोत. तर पहा मित्रांनो, तर गणितामध्ये आपल्याला आवड निर्माण होण्यासाठी आपण दररोज अशा वेगवेगळ्या गणिताच्या काही ट्रिक्स, काही कोडे आणि नवीन नवीन प्रकारचे गणितांचा अभ्यास आपण शिकणार आहोत. तर पहा, आज अशाच एक वेगळ्या प्रकारचं गणितीय कोडं आहे जी पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी सोडवण्यासाठी त्यांना बुद्धीला चालना देणारे आणि त्याचबरोबर सराव जर त्यांनी चांगला केला मित्रांनो तर यामध्ये ते निपुणसुद्धा होऊ शकतात. तर पहा, या ठिकाणी पहिल्या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे बी अधिक बी अधिक बी बरोबर 15, म्हणजे या 3 बीची किंमत आहे ती एकूण बेरीज किती आहे त्यांची 15 आहे. त्याच्याखाली जे अधिक जे अधिक जे बरोबर आपल्याला 12 दिलेला आहे, म्हणजे 3 जेची बेरीज किती आहे तर 12 आहे. आणि के अधिक के अधिक के बरोबर हे 18 आहे. तर या तीनही केची बेरीज जी आहे ती किती आहे 18 आहे. तर आपल्याला काढायचं काय मित्रांनो, तर बी अधिक जे अधिक के बरोबर किती. तर या ठिकाणी बघा, या बीची, या बीची आणि या बीची तिघांची बेरीज 15 आहे, म्हणजे या तिघांचीही किंमत काय आहे सारखीच आहे. तर किती असू शकेल, तर बघा ही आहे 15, म्हणजे या ठिकाणी याची 5, या बीची 5 आणि या बीची 5, म्हणजे 5 अधिक 5 अधिक 5 म्हणजे या ठिकाणी आपल्याला 15 उत्तर मिळेल. तसंच आपल्याला या ठिकाणी पहा, जे अधिक जे अधिक जे बरोबर 12 आहे. 12 म्हणजेच पहा तर 3 जेची किंमत ही सारखीच असणार आहे, म्हणजे या ठिकाणी या जेची किंमत 4, 4 आणि 4, हे 4 आणि 4 8, 8 आणि 4 12, 12 ही किंमत जेची झाली बेरीज. त्यानंतर के, के पहा, केची आहे आपल्याला 18, म्हणजे या तीनही केची किंमत समान आहे, म्हणजे या केची 6 1 6, 6 2 12 आणि 6 3 18. तर या ठिकाणी आपल्याला शेवटचं जे उत्तर आहे ते मित्रांनो किती मिळेल, तर बीचं उत्तर आपल्याला लिहिले आपण ते किती आहे 5. तर या ठिकाणी 5, जे, जेची किंमत किती आहे 4, ती आपण या ठिकाणी 4 घेऊया आणि केची किंमत किती आहे मित्रांनो या ठिकाणी आहे 6. तर पहा 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, म्हणजे या ठिकाणी आपल्या ह्या पझलचं उत्तर किती येणार आहे, तर या ठिकाणी आपल्याला 15 हे उत्तर मिळणार आहे. तर अशाच प्रकारचं एक गणितीय कोडं तुम्हाला सोडवायचं आहे. तर या ठिकाणी हे दुसरं गणितीय कोडं आहे, जी अधिक जी अधिक जी बरोबर 21, एच अधिक एच अधिक एच बरोबर 6 आणि आय अधिक आय अधिक आय बरोबर 24. तर तुम्हाला विचारले जी अधिक एच अधिक आय बरोबर किती, मला कमेंट बॉक्समध्ये या पझलचं मला उत्तर पाठवा. निश्चितच हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.